गेले 15 दिवस मानकापुरातील पाटील मळ्यामध्ये विहिरीत ठिय्या मारून बसलेली मगर अखेर पाटील मळ्यातील धाडसी तरुणांनी महाराष्ट्रातील शिरोळ तालुक्यातील रेस्क्यू टीमच्या साहाय्याने 7.5 फुटाच्या मगरीला पकडलं. गेले 15 दिवस भीतीच्या सावटाखाली वावरत असलेले मानकापूर पाटील मळ्यातील शेतकरी बांधवांनी मोकळा श्वास घेतलाय. पाटील मळ्यातील विहिरीमध्ये असलेली 7.5 फूट लांबीची आणि अंदाजे 250 किलो वजनाची मगर पकडून पाटील मळ्यातील उल्हास पाटील या धाडसी तरुणांना आपल्या सहकार्यातून शिरोळ तालुक्यातील रेस्क्यू टीमच्या मदतीनं मगरीला पकडून चिकोडी वन विभागाच्या ताब्यात दिलंय. मात्र चिकोडीचे झोपलेले वनाधिकारी मानकापूरमध्ये यायला तब्बल 3 तास लागले. वेळेवर न आलेल्या चिकोडी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी मगर धरून नेण्यासाठी कोणत्याही प्रकारचं सुरक्षेसाठी साहित्य आणलं नव्हतं. येताना मोकळ्या हाताने हात हलवत आले होते. मात्र शिरोळ तालुक्यातील रेस्क्यू टीमचे सर्व तरुण महाराष्ट्र वन विभागाच्या संबंधित असल्यामुळे चिकोडीच्या वन अधिकाऱ्यांनी मगर ताब्यात घेत असताना प्रोसिजरप्रमाणे महाराष्ट्र वन विभागाला पत्र द्यावं लागतं. मात्र हे पत्र देण्यासाठी चिकोडी वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्याकडे साधं लेटर पॅडसुद्धा नव्हतं. त्यामुळे मानकापुरातील मगरीमुळे त्रस्त असणाऱ्या नागरिकांनी चिकोडी वन अधिकाऱ्यांच्या समोर संताप व्यक्त केला. चिकोडीच्या वन अधिकाऱ्यांनी मानकापूरच्या जनतेच्या सुरक्षेची कोणतीही सोयरीसुतक नसल्याचं यावेळी दिसून आलं. पाटील मळ्यामध्ये मगर धरली अशी वार्ता बघता बघता संपूर्ण मानकापुरात पसरली आणि त्यामुळे मगरीला बघण्यासाठी बघ्यांची गर्दी मोठी झाली होती. या भल्या मोठ्या मगरीला लोकांनी आपल्या मोबाईलमधील कॅमेऱ्यामध्ये कैद केलं. आता मात्र पाटील मळ्यातील शेतकरी बांधवांनी मगर सापडल्यामुळं सुटकेचा निश्वास सोडलाय. सुमारे 7.5 फूट लांबीच्या मगरीला धरण्यासाठी उल्हास पाटील व त्याच्या सहकाऱ्यांनी धाडसी काम केल्यामुळं संपूर्ण परिसरातून या युवकांचं कौतुक केल्यामुळं संपूर्ण या युवकांचं कौतुक होत आहे. तसेच शिरोळ तालुक्यातील रेस्क्यू टीमच्या तरुणांनी सुद्धा या धाडसी कामाबद्दल पाटील मळ्यातच सत्कार करण्यात आला. 7.5 फूट लांबीच्या तसेच 250 किलो वजनाच्या मगरीला कर्नाटक वन विभागाच्या ताब्यात देण्यासाठी मानकापूर ग्रामपंचायतीचे सरपंच सुनील महाकाळे तसेच ग्रामपंचायत सदस्य जयपाल चौगुले, प्रमोद शेवाळे, माजी ग्रामपंचायत सदस्य अभय वलशेट्टी या सर्वांनी प्रयत्न चालवले होते. मगरीला बघण्यासाठी मानकापूर व परिसरातील बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.